नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफ संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. तर मित्रांनो, एम एस एफमध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पंचवीस हजार उमेदवारांची निवड करण्यात आली आहे व त्यासाठी जे ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे ती एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर याच विषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पंचवीस हजार उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आलेली आहे. त्यांची यादी ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्या उमेदवारांच्या मोबाईल फोनवरती संदेश देखील पाठवण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती निवड झालेल्या उमेदवारांना काही सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आता ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांना काय सूचना देण्यात आलेल्या आहेत याविषयी माहिती देणारा व्हिडिओ मी कालच आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आता ज्या उमेदवारांची निवड झाली आहे त्यांना एस एम एस आला आहे व त्या एस एम एसमध्ये त्यांना एक गुगल फॉर्मची लिंक देण्यात आलेली आहे. तिथून तुम्हाला तो ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर आता बऱ्याच उमेदवारांच्या कमेंट येत आहेत की हा फॉर्म कोणीही भरू शकतं का? तर नाही. उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झाली आहे म्हणजे ही जी काही पंचवीस हजार उमेदवारांची लिस्ट आहे, ज्या उमेदवारांचं यामध्ये नाव आहे व त्यांना एस एम एस मिळालेला आहे तेच उमेदवार हा फॉर्म भरू शकतात. ज्या उमेदवारांनी पोलीस भरतीचं ग्राउंड क्वालिफाय होऊन लेखी दिलेली आहे अशा सर्वच उमेदवारांनी या पंचवीस हजारांच्या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का हे बघायचं आहे. आता बऱ्याच उमेदवारांना असं वाटतं की फक्त जे उमेदवार वेटिंग लिस्टवरती आहेत अशाच उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात येते, परंतु तसं नाही आहे मित्रांनो. वेटिंग लिस्टपेक्षाही ज्या उमेदवारांना कमी मार्क आहेत त्यांचीसुद्धा एम एस एफमध्ये निवड झालेली आहे. आता बऱ्याच उमेदवारांचे जे काही फोन असतात त्यावरती इनकमिंग सेवाही बंद असते, त्यामुळे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पाठवलेला मेसेज हा त्या उमेदवारांपर्यंत पोहोचत नाही. त्याचबरोबर काही उमेदवार आपला फोन नंबर बदलतात, त्यामुळे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून संदेश पाठवूनही त्या उमेदवारांपर्यंत तो एस एम एस जात नाही. त्यामुळे ज्या उमेदवारांनी मागील पोलीस भरतीचा ग्राउंड आणि लेखी दिलेली आहे अशा सर्वच उमेदवारांनी या पंचवीस हजारांच्या लिस्टमध्ये आपलं नाव आहे का हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, पाहून घ्यायचं आहे. व ज्या उमेदवारांचं नाव आहे त्यांनी एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा जी ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक देण्यात आलेली आहे त्यावरती तुम्हाला संपूर्ण तुमची माहिती भरायची आहे व तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. ही जी काही लिंक आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील मिळेल. त्याचबरोबर जर तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून एस एम एस आला असेल तर त्या एस एम एसमध्ये सुद्धा तुम्हाला ही लिंक मिळून जाईल.
उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झालेली आहे त्या उमेदवारांनी हा फॉर्म भरल्यानंतर त्या उमेदवारांना जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे. त्यामुळे फॉर्म भरणं हे आवश्यक आहे. जर तुम्ही हा फॉर्म भरला नाही तर भविष्यामध्ये तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार नाही अशी शक्यता आहे. त्याचबरोबर या उमेदवारांना पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी संधी देतील का नाही याविषयी सांगता येत नाही. ही एक एम एस एफ संदर्भात महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.